मित्रांनो, सौदा होण्यावर हे जवळ आलेला आहे सौदा.
तिकडे बैल, तिकडे पोळा पुंजांचे आपले बैलांना पोळा पुंजांचे घरे तिकडे बैल काही देवाना त्यांचं बैल देवाना रे.
जोडी बदला 1 लाख रुपये सांगितले होते मित्रांनो. जोडी बदला लाख रुपये दिलेले नाहीये. मित्रांनो, हे दोनदा चार दात आहेत. गाडी वखर लोखंडापासून बोली असणारे, उभाट्याची बोली असणारे. पुढे बघ बाजूला. मित्रांनो, ही संपूर्ण दावण तुम्हाला आता दाखवतोय. ही सगळी टॉप वन दावण आहे. भावी, किती बैल आपल्याकडे टोटल आज?
46 बैल आहे सगळे. 46.
46 बैल आहे का टोटल? अच्छा, त्याच्यात नाही सगळे टॉपचे बैल आहे वरचे. हे दाताला किती आहे?
ये दुधाचे दात आहे दोघं.
दुधाचे दात आहे का?
ये दोघं दुधाचे दात.
अच्छा, त्याच्यानंतर हे हे दोन दोन दात आहे.
ये दोन दोन दात आहे दोघं.
इकडे हे दोघं चार चार.
हे दोघं चार चार दात.
हे भुरे
हे दोन, ह्या दोन दात चार दात.
दोन दात चार दात.
हे सहा सहा दात येतात.
हे सहा सहा दात आहे. आणि हे एकर दात करताय.
हे एकच दात करतात.
ओके मित्रांनो, सगळी नाद खुरा दावण आहे, एक नंबर.
दोन नंबरची, दोन नंबरची गाडी गाडी गाडी
टोटल 46 बैल आहे त्यांच्याकडे आज. 46 पैकी ही दावण इथं बांधलेली आहे.
काय मारतात का? ए?
त्याला इकून आकल, इकून आकल गोष्ट करते.
दावणीवरती पब्लिक बघा तुम्ही आता. हे बघा, संपूर्ण पब्लिक जोड्या बघायला आहे. तिकडे मार्केट आहे, हा एवढा मार्केट पट्टा आहे.
थोडं त्या मोठला बाजूला करा थोडं चारी बैल.
तर आता पोळ्यानिमित्त खरेदी चालू आहे. मागील 2 आठवड्यापासून पोळ्यानिमित्त खरेदी चालू आहे. तर जे चांगले बैल असतात जेव्हा येतात तेव्हा मधीच बाजाराच्या व्यतिरिक्त इतर दिवशी खरेदी केले जातात.
दोन दात आहे पाया का हे का दोन दात या चार बाजूला करत हो
हो मागे पण गाडी हो गरीबनी
दोन दात ते का दोन दात
पुढे लिहिला, थोडा पुढे लिहिला.
आकाशनी शेफ
हा मनीष आहे बरं. या बघा मित्रांनो, बैल याला म्हणतात दावण. आदत दोन दात चार दात दोन दात चार दात, इकडे सहा दात करदात, हे सहा दात ते करदात.
बोल ना
मित्रांनो, तर जे तेच सांगितलं जातं. दाताला जेवढं असेल तेवढं दाताला सांगितलं जाईल.
घेऊन ये ना बैल ताब्यात घेऊन
हे बघा,
घेऊन बैल बैल घेऊन
आता मागून तुम्हाला साईड दाखवतो बैलांच्या. मागून बैल बघा मित्रांनो. हे बघा, हे आदत आहेत पण दोन दात चार दात दोन दात सगळे यांच्या लेवल आहेत ते आदत. हे दादा बघू राहिले बैल.
दे. याने पाडा पहिले 10,000
मित्रांनो, गणेश उत्सवाची पावती मार्केटची पाहिलेली चंदूभाऊ यांची वाली. कितीची पाहिली? 5001ची का?
5,000 बरोबर.
मोठे देणीच बैल बाहेर एका बाहेर घालते पैसाच देणार होता आपण तुम्ही दिवस बाहेर नाही नाही. त्या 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 मी सांगा म्हणून ऐकी राहिला नाही, त्या म्हणतो नाही.
बैल क्वालिटी नसते.
आणि आपले चंद्र तुम्ही काय माणूस जाते
एक नंबर बैल.
हे म्हणता सांगितलं कसे दिले शेठ?
1,05,000 दिले. चार चार.
1,05,000 का?
हा, चार चार दात, चार चार दात.
किती किती दाते? चार चार,
एक चार येईन, एक सहा दात.
एक सहा दाते का?
चार दात, सहा दात. हे दिले बरं, दिले ना काही गुजरातमध्ये.
हे पण दिले का?
हा, दिले.
अच्छा, कुठे दिले?
हे गुजरातमध्ये दिले, नवापूर.
अच्छा, नागपूरला दिले.
हा.
हे किती दाते?
दुधात दात दोघं.
दोघी दोन दाते.
हा, दोन दुधात.
कशी दिली?
हे दोन बैल बदला आणि 1,75,000.
दोन बैल बदला 1,75,000. नंतर तिकडचे
ते दोन दोन दात ते नाही दिले अजून.
ते नाही दिले का अजून? दोन दोन दाते. मित्रांनो, आदत आहे. मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे इकडे.
आपलं मालेवाल नाही पाणी.
मित्रांनो, ही गाय विक्री नाही आहे त्यांची.
नाही.
<laughs> विक्री नाही म्हणून ना, <laughs> विक्री नाही आहे. त्यांनी शोकसाठी आणलेली ती गाय. ही त्याची वासरी आहे, परत तो गोरा आहे खाली.
गजरा बांधले ना. मला खरं
हो बरं. मित्रांनो, हे दोन दोन दात आहे फक्त. जोडी बघा. पावसाने घाण केली, पाऊस लय पडला सकाळी सकाळीच. पण पाऊस पडायला पाहिजे, पाऊस पडल्याशिवाय मजा नाही. पण मार्केटमध्ये लय घाण होऊन जाते. या गोष्टी मार्केटवाल्यांनी पाहायचं गरज आहे. चालायला जागा नाही, रस्त्यावरती बैल आणलेच.
ला जाऊ ला. डुप्लिकेट नाही.
बरं जाऊ दे. मनाशिवाय सौदा नाही तुला ठेवा. काहीच बोललो का एक शब्द बस देवांचे एकच शब्द पटला तर घे. हे तर बैल बदला आणि 75,000 रुपये दिले बैल. चल जाऊ दे. चल बस. बघा तिकडे पण.
मित्रांनो, बैल बदला 75,000ला सौदा झालेला आहे हा.
सहा सहा दाते.
सहा सहा ठीक आहे. कुठले बाबा घेणार आहे?
जाड गोळवाड
जाड गोवा.
झाड गोड.
म्हणजे जाड ना
अच्छा, तालुका कुठला तुमचा?
सटाणा.
सटाणा तालुका आहे.
थोडं मोकळा मोकळा वडी जरा थोडं काही जरा नको.
मित्रांनो, ही जोड आहे, सहा सहा दाती आहे. जोडी बदलावरून 75,000.
डबी आण रे तर दोन लवकर बाहेर आण.
40 50
नाही ना.
कोणाचं तुला काय जायचं मी 15 आणि आई 15 कुत्री
आण इकडे, आणा इकडे, आणा इकडे. दोघं चार चार दाते.
मित्रांनो, हे दोघं चार चार दात होते. यांचा देखील सौदा झालेला आहे.
यांनी घेतली.
हे घेतलं घेणार आहे. तुम्ही घेणार कुठले?
मालेगाव.
मालेगावचे. केवढा घेतले तुम्ही जोडी आता ही?
1,05,000.
1,05,000ला. दाताला चार चार ना?
चार चार दाते.
हो. मित्रांनो, एक रंगी एक शिंगी, माप सारखं आहे.
लाव ना मग.
भाऊ, सगळ्या कामाची बोली का यांची?
हो, सगळ्या कामाचे बोलू. चार चार दाते सगळ्या.
पैशा पड्या मार्काची जबाबदारी त्यांची.
अच्छा. मित्रांनो, हे आदत हे दिले गेलेले आहेत आदात.
जरा मग इकडे घे.
जोडी बदला 1,75,000चा सौदा झालेला आहे हा. हे नवापूरला चाललेले आहेत, गुजरात बॉर्डरला. बघा मित्रांनो, वस्तू बघा, एक नंबर वस्तू आहे. आदत मध्ये माप बघा केवढं मोठं आहे.
या पहिले एवढा मजा खेळ मजा एवढा
हे दोन, त्याच्यानंतर ते दोन, अजून ते तिकडचे दोन, असे सहा बैलांचा विक्रा सकाळी सकाळी झालेला आहे.
उतरेल का चवडा आहे पहिले. मामा धरा.
मित्रांनो, दोघी जोड्या चालल्या आहे. ही एक चालली इकडं, त्याच्यानंतर ही पण एक चालली इकडं.
हो धरा. कुठले भाव केले?
दोघी चार चार जाती इथे.
पुढे बोल आज. बाळाला माहिती द्या नको त्याची.
मित्रांनो, एक बैलचा सौदा झाला अजून. हा दिला का रोशन? मित्रांनो, हा दिला. भाऊ, कुठले घेणार आहे तुम्ही? लखमापूरचे. केवढ्यात घेतला आता?
बैल देऊन 18,000.
बैल देऊन 18,000. अच्छा मित्रांनो, बैल देऊन 18,000 करून. दादाला करतात का? करतात. चालेल, ठीक. काय नाव भाऊ तुमचं आलं?
कमलेश शिंदे.
कमलेश शिंदे.
जाऊ दे, सोड. निष्ठान का जीव घाबरतो. हो नाही, पटापटा पुढे पळा. हा, पण पळू नको, पळू नको, जास्त पळू नको, पहिले निष्ठा. हा. हा, इकडे. नाही हो. 1,35,000 द्या ना बैल.
नाही हो, ते जाऊ दे, 1 लाख 1.25 लाख ते जाऊ द्या.
बोला
बोला मग काही मजा नाही. हा, पहिले बी पहिले लाख रुपये.
तुम्ही बाजू धरत ना, म्हणून तुम्ही साधे खेळता.
नाही, माय म्हणा, नाही, माय म्हणा.
या, बरं का, तुम्ही सौदा बस्तर करा दादी, तुम्हाला सौदा होई जाता.
लाख रुपये.
1,35,000 द्या ना बैल तीन. बोला, 1 लाख बैल तीन 1,35,000 बोललो पाय.
काय?
नको काय करू कलू तुम्हाला पुढे सोयरा कलू तुम्हाला पुढे काय कारण नाही तुमचं.
पुढे राहिना. पहिला बैल मी गेले.
काय काय खरं नाही तुम्हाला सोयरा. वाटत बैल असं जरा वाटत. ए, पळू पळू कलू तुम्हाला पुढे सोयरा, तुम्हाला काय खरं नाही ते कॉल करा ना मी. बोल ना. हा इकडे.
हा.
आणि दोन बैलांची बाईक बोलताय, मावशी तुझ्या मागे. हा?
मार दाब.
काय? अरे द्या ना का 1,25,000, 1,25,000, 1,25,000, 1,25,000.
अरे आमदार.
अरे नो. जा मग. काय सोयरा नाही, सोयरा काय करायचं रे?
मित्रांनो, जोडी बदला 95,000 सांगून गेले, दिलेलं नाहीये.
1 लाख रुपया.
लाख रुपये.
काय काय दाव
हा, हुई गई आते का दाव काय केली आते जा मारा था मारा, बाकी नाही ते बंद करा.
दाव काय मारा मारा
काही नाही, काही नाही, जाऊ जाऊ मारा मारा वा. मन मोकळा, काही जाऊ नाही, काही नाही. वा, मन मोकळा खाल द्या. अरे नाही, माणसं पुरे आहे, एकच नंबर. मी माझ्या शिवकडे पाय ना, कुणी बोलला नाही. वा, लावा.
मित्रांनो, जोडी देऊन लाख रुपये सांगितले शेतकऱ्याने. जोडी देऊन लाख. जोडी पण अशीच आहे म्हणे, ती जोडी पण अशीच आहे. मित्रांनो, पावसामुळे थोडे बैल ओले झालेत, पण तुम्हाला एक क्वालिटी बघा बैलांची, शिंगडी बघा. आता ही चंदूभाऊची दावण आहे. इथून हे इकडचे पण तुम्हाला बघायला भेटते, हे पण चंदूभाऊचीच आहेत. त्याच्यानंतर हे बघा, हे पण चंदूभाऊची दावण आहे तिकडून शेवटपासून. तर तुम्हाला ही देखील क्वालिटी इकडे बघायला भेटेल. हे बघा, हे पण त्यांच्यावालेच आहे. सहा सात ते आहेत अजून. हे दोन दात, चार दात, हे चार चार दात, दोन दोन चार चार ते पण.
टाका नाव.
जाऊ जाय.
कसा दिला शेडा?
हा एक बैल बदला आणि 35,000 वरून घेत.
एक बैल बदला 35,000.
सोडाय त्याला शेड मग बांधून.
मित्रांनो, एक बैल बदला आहे, वरून 35,000 आहे. भाऊ, कुठले घेणार याचा पुढे?
साकूर.
साकूर, तालुका मालेगाव तालुका.
मालेगाव.
मित्रांनो, मालेगाव साकूर पिलकोट जोड येतं का? जाता की सहा का?
सहा दात, सहा सहा दात बंद.
वरून 35,000.
पावसामुळे चीक झाला बैल. जाऊ दे शेड मध्ये.
हो.
मोठं वाला नाही हो तो.